नमस्कार मंडळी, आज आपण कोणतीही रेसिपी बघणार नाही आहे, तर आज आपण तांब्याची आणि पितळेची भांडी एका ट्रिकनी कशी स्वच्छ करायची, अगदी एका फटक्यामध्ये ही भांडी स्वच्छ होतात. तुम्हाला यासाठी जास्त ताकझाम करायची गरज नाही आहे. तर एका पाण्यामध्ये आपल्याला ही तांब्याची भांडी बुडवायची आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता काही मिनिटांमध्ये ही तांब्याची भांडी कशी चकाकत आहेत. तर चला मग आज आपण ही भांडी कशी स्वच्छ करणार आहोत ते पाहूया. तर इथे आपण काही तांब्याची भांडी आणि पितळेची भांडी घेतलेली आहेत, जी भांडी आपण आता स्वच्छ करणार आहोत आणि स्वच्छ केल्यानंतर ती भांडी कशी दिसणार आहेत ते तुम्हाला आता थोड्या वेळातच कळेल. तर इथे आपल्याला भांडी स्वच्छ करण्यासाठी एखादी परात किंवा एखादं मोठं भांडं तुम्ही घेऊ शकता. घरामध्ये तुमच्या मोठं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. इथे मी परात घेतलेली आहे. या परातीमध्ये भरपूर असं पाणी घातलेलं आहे. साधारण दोन ते तीन तांब्या भरून आपण इथे पाणी ओतायचं आहे आणि इथे मी दोन चमचे मीठ घातलेले आहे, आपण जे मीठ वापरतो ते. आणि यामध्ये आपल्याला चार चमचे सिट्रिक ॲसिड वापरायचे आहे. इथे मी जो चमचा वापरलेला आहे त्या चमच्याने मी इथे मोजून घेतलेले आहे. चार चमचे सिट्रिक ॲसिड वापरायचे. हे सिट्रिक ॲसिड बाजारामध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होईल. काही जणांच्या घरीसुद्धा हे उपलब्ध असेल. याचा वापर आपण बऱ्याच खाण्याच्या पदार्थामध्ये करतो. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सिट्रिक ॲसिडचा हा बॉक्स आहे. तर याची किंमत आहे तीस रुपये. बाजारामध्ये किंवा किराणा मालमध्ये तुम्हाला कुठेही सहज उपलब्ध होईल, बऱ्याच जणांच्या घरातही असेल. तर इथे आपण या परातीमध्ये ओतल्यानंतर अशा पद्धतीने ते पूर्णपणे पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स केल्यानंतर आपण जे भांडं स्वच्छ करणार आहोत ते भांडं आपल्याला अशा पद्धतीने पाण्यामध्ये पूर्णपणे बुडवून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने या तांब्यावरती आपल्याला हे पाणी सोडायचं आहे. आणि जसजसं आपण यावरती पाणी सोडतोय तसतसं तुम्ही इथे बघू शकता याच्यावरचे डागसुद्धा नाहीसे होत आहेत. जिथे जिथे आपण हे ओततोय तिथले डाग नाहीसे होत आहेत. जर का तुमचा तांब्या जास्त खराब असेल तर त्याला तुम्ही थोडंसं घासणीच्या साहाय्याने घासूनसुद्धा घेऊ शकता. परंतु जर का रोजच्या वापरातले भांडी असतील तर ती पटकन निघतात. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने तुमची तांब्याची भांडी जरूर स्वच्छ करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या तांब्याचं भांडं कसं छान असं स्वच्छ होत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर आपलं हे भांडं अगदी स्वच्छ लखलखीत झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा तांब्याची भांडी स्वच्छ करू शकता. स्वच्छ झालेलं भांडं आपण डिटर्जंटनी पुन्हा एकदा स्वच्छ करायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून त्याला एका कॉटनच्या कपड्याने अशा पद्धतीने पुसून घ्यायचं आहे, म्हणजे याला कसलेही डाग राहणार नाही. जवळजवळ हे चार ते पाच दिवस छान असंच लखलखीत राहतं.
तर अशाच पद्धतीने बाकीची भांडीसुद्धा आपण स्वच्छ करून घेणार आहोत. सेम प्रोसिजर करायची आहे. सुरुवातीला आपल्याला या पाण्यामध्ये अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला डिटर्जंटनी स्वच्छ करायचं आहे आणि पुन्हा एका पाण्याने धुवायचं आहे आणि पुसून घ्यायचं आहे. आता इथे मी देवाचं तामण घेतलेलं आहे. हे तामणसुद्धा अशाच पद्धतीने मी या पाण्यामध्ये बुडवून घेत आहे आणि जसजसं आता हे आपण पाण्यामध्ये बुडवून घेते तसतसं या तामणाचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता. आता या तामणाच्या कडेला बघा काही थोडेसे डाग दिसत आहेत. हे डाग जर का सहज निघत नसतील तर तुम्ही इथे थोडंसं घासणीच्या साहाय्याने घासून घेऊ शकता. म्हणजे थोडेफार काही डाग असतात जे पटकन निघत नाहीत, तर त्याला थोडंसं घासणीने घासलं तर पटकन निघतं आणि मस्त असं आपलं हे ताट चकचकीत झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने जर का तुम्ही तांब्याची भांडी स्वच्छ केली तर नक्कीच तुम्हाला जास्त ताकझाम करावं लागणार नाही. तर इथे आपलं हे तामणसुद्धा छान स्वच्छ झालेलं आहे आणि एकदम चकाकत आहे. आता हे तामणसुद्धा मी डिटर्जंटने स्वच्छ करून घेतलं आणि पाण्याने धुवून घेतलं आणि आता एका कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घेत आहे. आता इथे मी तांब्याची एक लहानशी डिशसुद्धा अशाच पद्धतीने पाण्यामध्ये बुडवत आहे आणि तुम्ही बघू शकता आता ही डिशसुद्धा अशाच पद्धतीने हळूहळू हिचा रंग चेंज व्हायला लागलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तांब्याची डिशसुद्धा मस्त चकाकत आहे. बरेच डाग होते याला, बघा पाठूनसुद्धा मस्त अशी चकाकी आलेली आहे. तर अशाच पद्धतीने मी समईसुद्धा स्वच्छ करून घेणार आहे. आता याला पुसून घेऊया. आता समई पण मी अशाच पद्धतीने स्वच्छ करून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली तांब्याची आणि पितळेची भांडी किती चकाकत आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही भांडी स्वच्छ करू शकता. तुम्हाला जर का आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.